घोडबंदर मार्गावरील वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी सकाळी सहा ते रात्री बारा वाजेपर्यंत जड मालवाहतुकीला बंदी घालण्यात यावी. सदर वाहतूक भिवंडी मार्गे वळवण्यात आल्यास या मार्गावरून जाणाऱ्या सर्वसामान्य वाहनधारकांना थोडासा दिलासा मिळेल, असे मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केले. ते ठाणे महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये ठाणे शहरातील विविध विकास कामांच्या प्रगतीचा आढावा बैठकीत बोलत होते. यावेळी ठाणे महानगरपालिका आयुक्त सौरभ राव व इतर संबंधित अधिकारी उपस्थित होते. मंत्री सरनाईक म्हणाले की, तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध विकास कामांसाठी सुमारे अठराशे कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आला आहे. या निधीतून अनेक विकास कामे प्रगतीपथावर आहेत. यापैकी बहुतांश विकास कामांचे लोकार्पण पंधरा ऑक्टोबरपर्यंत करण्याचा मानस आहे. तरी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी रात्रीचा दिवस करून उर्वरित कामे पूर्ण करण्यात यावीत. एकतीस डिसेंबरपर्यंत घोडबंदर मार्गावरील सेवा रस्ता जोडण्यात यावे. रस्त्याच्या मध्ये असलेल्या मोकळ्या जागेचे सिमेंट अस्तरीकरण करून मुख्य रस्त्याशी जोडण्यात यावेत, असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिले. या बैठकीत नागला बंदर खाडी किनारा विकसित करताना त्या जमिनीवर जास्तीत जास्त वृक्षारोपण करून वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न केले जावेत, अशा सूचना मंत्री सरनाईक यांनी दिल्या. त्यामुळे ठाण्यातील वनराई क्षेत्र वाढवण्यासाठी मदत होईल, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केले. ठाणे शहरात अनेक सोसायटींमध्ये भटक्या श्वानांचा सर्व सर्व सर्वसामान्य नागरिकांना त्रास होत आहे. त्या श्वानांचा बंदोबस्त करावा, अशा अनेक तक्रारी नागरिकांकडून येत आहेत. अशा परिस्थितीत शहरातील भटक्या श्वानांचे शहराच्या बाहेर पुनर्वसन करण्यात यावे, अशी सूचना प्रताप सरनाईक यांनी केली. ठाणे शहरातील मेट्रो स्थानकांना पूरक ठरेल अशी पर्यावरणपूरक, स्वस्त आणि शाश्वत भविष्यकालीन वाहतूक व्यवस्था म्हणून पॉड टॅक्सी उन्नत कार प्रकल्पाचे लवकरच भूमिपूजन करण्याचा मानस मंत्री प्रताप सरनाईक यांनी केला आहे. तत्पूर्वी सदर प्रकल्पाची प्रवासी वाहतुकीच्या सुरक्षिततेची कायदेशीर मान्यता, आर्थिक व्यवहार्यता तपासून हा प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले जातील, असे प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी केले. सुमारे बावन्न किमी लांबीचा मार्ग असलेल्या पॉड टॅक्सी प्रकल्पात अंदाजे त्रेसष्ट स्थानक असतील. तसेच पॉड टॅक्सीचा दर हा किफायतशीर असून तीस रुपये प्रति मानसी प्रति टप्पा असणार आहे. ठाणे शहरातील गडकरी रंगायतन डॉ. काशीनाथ घाणेकर नाट्यगृहानंतर तिसरे नाट्यगृह घोड घोडबंदर परिसरात बांधण्यात येईल. लवकरच याचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते लवकरच करण्यात येणार आहे, असे प्रतिपादनसुद्धा मंत्री सरनाईक यांनी केले.
दरम्यान बैठकीत मोघरपाडा येथील कांदळवन उद्यान, कासारवडवली येथील तलावाचे सुशोभीकरण, जुन्या उद्यानाचे नवीनीकरण, शहरातील विहिरीचे शास्त्रोक्त पद्धतीने पुनरुज्जीवन करणे, लता मंगेशकर संगीत विद्यालय, शहरातील चौकांचे सुशोभीकरण अशा विविध विकास कामांच्या प्रगतीचा आढावा मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी घेतला.
ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध कामांचा आढावा आज माननीय आयुक्त श्री सौरभ राव यांच्या उपस्थितीमध्ये घेण्यात आला. प्रामुख्यानं मुख्यमंत्री म्हणून कार्यरत असताना एकनाथ शिंदे साहेबांनी ठाणे महापालिका क्षेत्रासाठी भरीव निधी उपलब्ध करून दिला होता. त्याचा आढावा आज घेतलेला बहुतांश प्रकल्प हे आयुक्तांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी कार्यान्वित केलेले आहेत आणि साधारणतः एक पंधरा ऑक्टोबर पर्यंत अनेक प्रकल्प हे आम्ही उद्घाटन करणार आहोत. काही कामं सी आर झेडची मंजुरी किंवा कांदळवन उद्यानं वगैरे ज्या ठिकाणी आहे त्याला हायकोर्टाची सुद्धा मंजुरी लागते, त्यामुळे त्याला थोडासा उशीर होईल. परंतु काही भूमिपूजनाचे सुद्धा मंजुरी अभावी रखडलेले जे प्रकल्प आहेत ते आता मार्गी लागलेले आहेत आणि साधारण पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये सगळे लोकार्पण आणि भूमिपूजनाचे कार्यक्रम आम्ही माननीय मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. प्रामुख्याने आज महत्वाचा एक विषय झाला की घोडबंदर रोडला जी वाहतूक कोंडी होते त्या वाहतूक कोंडीवर उपाययोजना करण्यासाठी एम एम आर डीच्या माध्यमातून जे सर्व्हिस रोडचं आम्ही घोडबंदर रस्त्यामध्ये विलिनीकरण करतोय, त्याचं काम पंधरा सप्टेंबर पासून चालू होईल आणि एकवीस डिसेंबर पर्यंत त्यांना डेडलाईन दिलेली आहे. त्यामुळे घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी सोडायला मदत होईल. ट्रॅफिकचे डी सी पी या ठिकाणी होते, त्यांना आम्ही अशी सूचना केलेली आहे की रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत फक्त घोडबंदर रोडला अवजड वाहनांना तुम्ही परवानगी द्यावी आणि सकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत अवजड वाहनांनाच घोडबंदर रोडला परवानगी देऊ नये, जेणेकरून फार मोठ्या प्रमाणात जी वाहतूक कोंडी होती ती होणार नाही. परंतु त्यासाठी त्यांना पालघर क्षेत्र, नवी मुंबई क्षेत्र, सगळ्या डी सी पी आणि सगळ्या ट्रॅफिक पोलिसांशी संपर्क त्यांना साधावा लागेल, त्यांची बैठक घ्यावी लागेल आणि ती बैठक घेतल्यानंतर त्यांना तो निर्णय घेता येईल. परंतु शेवटी घोडबंदर रोडची वाहतूक कोंडी जर दूर करायची असेल तर शेवटी अवजड वाहनांना प्रवेशबंदी हा एकमेव उपाय आहे. परंतु शेवटी अवजड वाहनांना सुद्धा काही ना काही वेळ देणं गरजेचं आहे. त्यामुळे रात्री बारा ते पहाटे सहा वाजेपर्यंतची वेळ आम्ही देण्याचा सूचना त्यांना केलेली आहे. अनेक प्रकल्प जे ठाणे महानगरपालिकेमध्ये हरित प्रकल्प म्हणून आमच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या संकल्पनेतील आहे ते आम्ही पुढल्या एक ते दीड महिन्यामध्ये पूर्ण तर करणारच आहोत. परंतु त्याचबरोबर पॉड टॅक्सी ही सुद्धा एक संकल्पना आहे.
आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आमचे वाहतूक मंत्री आदरणीय नितीन गडकरीजी यांच्या संकल्पनेतून बडोदा येथे एक पॉड टॅक्सीचं सादरीकरण त्यांनी केलेलं आहे. तो प्रकल्प मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी बघून आलो आणि पॉड टॅक्सीचा एक विस्तृत अहवाल एका कंपनीनं आमच्यासमोर आज त्याचं सादरीकरण केलं. परंतु आमच्या मतानुसार आणि माननीय आयुक्तांच्या सुद्धा मतानुसार कुठलाही एखादा जर पीपीपी तत्वावरचा प्रोजेक्ट जर राबवायचा असेल तर त्याला सगळ्या अधिकृत मान्यता ज्या केंद्र सरकार, राज्य सरकारच्या आहे ते मिळणं गरजेचं असल्याकारणाने ती मान्यता झाल्यानंतर त्याचा डीपीआर माननीय आयुक्तांकडे आल्यानंतर आयुक्त त्याच्या मंजुरीसाठी राज्य सरकारकडे पाठवेल आणि राज्य सरकारची मंजुरी आल्यानंतर त्या प्रकल्पाला आम्ही सुरुवात करू. परंतु पॉझिटिव्हली तो प्रकल्प ठाणे महानगरपालिका हद्दीमध्ये पॉड टॅक्सी हा एक पर्याय असल्याकारणानं आम्ही राबवण्याचा विचार करतोय. घोडबंदर रोडला भाईंदर पाड्यापासून ती पॉड टॅक्सी पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आणि एकूण त्रेपन्न किलोमीटरचा त्यांनी तो अहवाल केलेला आहे. त्यामध्ये शहात्तर स्टेशन्स आहेत आणि पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार कोटी रुपयाचा खर्च त्यांनी अपेक्षित घेतलेला आहे. तीस रुपये प्रति प्रवासी अशा पद्धतीनं ते सुरुवात करतील आणि त्या माध्यमातून पुढल्या तीस वर्ष ते हजार कोटी रुपये आपले जे आहे आणि त्यांचा जो फायदा आहे तो तीस वर्षाच्या कार्यकाळामध्ये तो पीपीपी तत्वावर हा प्रकल्प राबवतील. महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा किंवा केंद्र सरकारचा एक रुपया खर्च न करता तो प्रकल्प त्यांनी राबवण्याचं धोरण आखलेलं आहे आणि त्याला सगळ्या मंजुरी मिळाल्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याचंही भूमिपूजन करणार आहोत.
सर, घोडबंदर परिसरामध्ये अनेक ठिकाणी सुविधा भूखंडावरती विविध प्रकल्प उभारण्याचं काम.
विषय तोच होता. बरेच कामं आमची पंधरा सप्टेंबर पर्यंत आयुक्तांनी आमच्या अधिकाऱ्यांना डेडलाईन दिली आणि आम्हाला आनंद ह्या गोष्टीचा आहे की आमच्या अधिकाऱ्यांनी अहोरात्र परिश्रम करून झटकून सगळ्या परमिशन्स घेतलेल्या आहेत. टाउन प्लॅनिंग कडनं सगळे नकाशे मंजूर करून घेतलेले आहेत आणि जागेवर ठेकेदारांच्या माध्यमातून कामही चालू आहे. राज्य शासनाच्या निधीतून हे सगळे प्रकल्प होत असल्याकारणानं जसा जसा राज्य शासनाचा निधी येतोय त्या तशा पद्धतीनं आम्ही तो प्रकल्प पुढे करतोय. परंतु बहुतांश शासनाचा निधी प्रकल्पासाठी हा तीस ते चाळीस टक्के आलेला आहे, परंतु ठेकेदारांच्या म्हणण्यानुसार पन्नास ते साठ टक्के निधी जरी आला तर आम्ही पूर्ण प्रकल्प पूर्ण करू शकतो. त्यामुळे तो निधी सुद्धा लवकरात लवकर कसा येईल याची सुद्धा खबरदारी आम्ही घेणार आहोत.
सर, पॉड टॅक्सीचा पायलट प्रोजेक्ट किती किलोमीटरचा असेल आणि फॉरेस्ट डिपार्टमेंट?
एकूण एकूण त्रेपन्न किलोमीटरचा तो प्रकल्प आहे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये. मेट्रोचा प्रकल्प आणि इंटरनल मेट्रोचा प्रकल्प ज्या ठिकाणी पोहोचू शकत नाही त्या ठिकाणी पॉड टॅक्सीचा प्रकल्प आम्ही म्हणजे ठाण्याच्या सुरुवातीपासून म्हणजे भाईंदरपाड्यापासून आम्ही तो राबवतोय कापूरबावडीपर्यंत आणि त्रेपन्न किलोमीटर हा त्याचा ती फेरी असणार आहे आणि त्याचबरोबर शहात्तर स्टेशन असणार आहे. पहिला टप्पा जो आहे तेरा पॉईंट सात किलोमीटरचा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये ठरणार तो पहिला प्रकल्प ठरेल आणि प्रामुख्यानं यामध्ये महानगरपालिकेचा किंवा राज्य सरकारचा एकही रुपया नसल्याकारणानं पीपी तत्वाचा हा प्रकल्प अतिशय चांगला असणार आहे. परंतु शेवटी चांगला असताना सुद्धा माननीय आयुक्तांनी जी भीती व्यक्त केली ती वस्तुस्थिती आहे की परवाच आपण मोनोरेलचा प्रकल्प बघितला आणि मोनोरेलच्या प्रकल्पामध्ये प्रवाशांच्या सुरक्षिततेला म्हणजे तो प्रकल्प उभारताना तसा न्याय दिला गेला नाही, तशी परिस्थिती परत ह्या पॉड टॅक्सीच्या माध्यमातून होऊ नये म्हणून लोकप्रतिनिधी आणि प्रशासन म्हणून जबाबदारी आमची आहे की सगळ्या गोष्टींचा बाबीचा विचार करूनच आम्ही हा प्रकल्प ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये राबवण्याचा विचार करू. पण प्रथम दर्शनी आमचा आमची मानसिकता अशी झालेली आहे की प्रकल्प फायद्याचा आहे, ठाणेकरांच्या फायद्याचा आहे, तो राबवायला हवा. परंतु शेवटी सगळ्या कायदेशीर आणि सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सगळ्या प्रक्रिया पूर्ण करूनच आम्ही राबवतो.
सर, आपल्याकडे डॉग्स
मी आयुक्तांचा मनापासून आभार व्यक्त करतो की आयुक्तांनी पहिली म्हणजे जे प्राणीप्रेमी आहेत त्यांना आनंदाची गोष्ट आहे, कारण हा महत्वाचा विषय ठाणे महानगरपालिका नाही तर महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून गरजेचा आहे. कारण सुप्रीम कोर्टानं दिल्लीचे जे भटके श्वान आहेत त्या श्वानांना दिल्लीच्या बाहेर काढायचे आदेश दिले. तशीच परिस्थिती भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये कुठल्याही शहरामध्ये होऊ नये यासाठी मी आयुक्तांना एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राच्या अनुषंगानं त्यांना विनंती केलेली आहे की शहराच्या टोकावर म्हणजे ह्या बाजूला गायमुख परिसरामध्ये किंवा त्या कल्याण साईडवरनं येताना दिवा परिसरामध्ये किमान एक ते दोन एकर जागा ही श्वानांच्या एक डॉग्स होम म्हणून त्या ठिकाणी तुम्ही परवानगी द्यावी, जेणेकरून त्या ठिकाणी शहरातील जे भटके कुत्रे आहेत त्यांना जर त्या ठिकाणी दिलं, त्यांचं संगोपन केलं, त्यांना ज्या ज्या काही जेवणाची किंवा काही त्यांना आजार वगैरे असेल तर त्याची चांगल्या प्रकारे त्यांची निगा व देखभाल करता येईल, त्यांना खानापिना चांगलं देता येईल. आणि शहरामध्ये प्रामुख्यानं सर्वसामान्य जनतेला जो त्रास होतो, लहान मुलांना जो चावा घेतो आणि त्यामुळे शहरामध्ये एक भीतीचं वातावरण लहान मुलांमध्ये आणि सर्वसामान्य जनतेमध्ये ते निर्माण झालेलं आहे, ते सोडवण्याला मदत करेल. आणि आयुक्तांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी ताबडतोब ती सूचना मान्य केली आणि दिवा येथे आणि गायमुख येथे किमान एक ते दोन एकरचा तो भूखंड आम्ही ताब्यात घेऊन एका स्वयंसेवी संस्थांना, कारण अनेक एनजीओ आहेत की तो एनजीओ खर्च पण करायला तयार आहे, म्हणजे महापालिकेचा एकही रुपया खर्च न करता आम्ही जर जागा देऊन त्या डॉग्स होमसाठी जर जागा दिली तर स्वयंसेवी संस्था सुद्धा तो खर्च उचलायला पूर्ण तयार आहे.